रामराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील सध्या कापसाचे बाजारभाव पाचशे ते सहाशे रुपयांनी घटलेले आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाला सात हजार चारशे, सात हजार पाचशे आणि सात हजार सहाशे रुपये असा दर मिळत आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे अवकालेले पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसंदर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. मग तसे पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसंदर सात हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी बीड येथे जास्तीत दर सात हजार नऊशे एकोणसत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस आणि सर्वसंदर सात हजार नऊशे एकोणतीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मारेगाव येथे जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल जात आहे एस फोर मध्यम स्टेपल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हातगाव तामसा येथे जास्तीत दर आठ हजार रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड येथे जास्तीत दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती देऊळगाव राजा येथे जास्तीत दर सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे वरोरा बाजार समिती चंद्रपूर येथे जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे काटोल नागपूर येथे जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू येथे जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. बघा पुढे आहे हिंगणघाट बाजार समिती जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे मध्यम स्टेपल कापूस.